Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.
भाळवणकर खास या बालगंधर्व वर्धापन दिनासाठी त्यांची सर्व टीम घेऊन मुंबईहून पुण्यात आले. त्यांनाही अतिशय आनंद झाला, त्यांनाही आवडला हा सोहळा आणि निश्चितच त्यांनी ग्वाही दिली, प्रत्येक वर्षी मी हजेरी लावीन या सोहळ्यासाठी. आम्हालाही अतिशय आनंद झाला की एवढ्या हिंदीमधील ख्यातनाम गायक मराठीतील रंगभूमीवर या महोत्सवासाठी हजर राहतो आणि स्वखर्चानं कुठलंही मानधन न घेता ते इथे येतात, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो आणि त्यांचंही अभिनंदन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी गायक संगीतकार स्वरूप भालवणकर आणि आज it's a privilege and an honour to perform for this prestigious Balgandharva Mahotsav 57th हा फाउंडेशन डे आहे. तर ही खूप मोठी आम्हाला संधी मिळाली असं मला वाटतं. आणि जे आमचं गाणं आता आम्ही गुरमीत जी ज्या पंजाबी आहेत पण मराठी एका गाण्यातनं पदार्पण करतायत आणि खूपच वेगळं आगळं वेगळं असं गाणं आहे, फिलॉसॉफिकल गाणं आहे. आणि जसं बालगंधर्वांची आपल्या मराठी नाट्याची, आपल्या सिनेमा सृष्टीची जी परंपरा आहे, जी लेगसी आहे, तसंच हे गाणं एक पॉवरफुल असं थॉटवर आहे की पेरले तसेच उगवणार. तर त्या थॉटवर असं गाणं आहे जे आम्ही आज त्याचा टीजर पण लॉन्च करतोय. आणि त्याचबरोबर जे जुनी आणि नवीन हिंदी मराठी गाण्यांचं एक असा धमाकेदार परफॉर्मन्स पण मी करणार आहे. खास गोष्ट हीच आहे की बालगंधर्व हे नावच एक युनिव्हर्सिटी आहे. जसं आपण कुठलाही अभ्यास करायला जातो तर सब्जेक्ट असतात, पण बालगंधर्व हा असा विषय आहे, तो विषय नाही तर एक विद्यापीठच आहे. आणि आम्ही त्यांना फॉलो करून करूनच जे काही थोडंफार संगीत सादरीकरण करतो आणि त्याच व्हेन्यूमध्ये आणि त्याच पुण्यामध्ये परफॉर्म करायची मला संधी मिळाली, हे मी स्वतःला खूप लकी समजतो. येस, ते पण मी एक आषाढी निमित्त विठ्ठल नामात होऊन दंग असं अभंग केलेला आहे. आणि त्या अभंगाची खासियत अशी आहे की आम्ही वारीमध्ये जाऊन, म्हणजे सगळीकडे जे वारकरी आहेत त्यांच्यासोबत जाऊन हे अभंग मी म्हणतोय. अलका टॉकीजला परवा सर्व एकत्रित झाले, तिथे मी हे सादर केलं. आणि आता जसं जसं वारी पंढरपूरला जाणार आहे तसं तसं मी पण सगळीकडे जिथे जिथे मला संधी मिळेल मी ते सादर करतो. आध्यात्मिक आणि अभंगचा प्रकार पण लोक माझा अप्रिशिएट करतात. रॅप आणि पॉप्युलर गाणी तर अप्रिशिएट केलीच, तर हे पण अप्रिशिएट करतात. त्या आर्टिस्ट जेव्हा तुम्ही वर्सेटाईल प्रेझेंटेशन देता आणि लोक अप्रिशिएट करतात तर बरं वाटतं.
मेरा नाम गुरमीत कौर मान है। मैं पंजाबी मूवीज करती हूँ and I am president of Maharashtra for Beti Bachao Beti Padhao.
वेल, मुझे मराठी सॉन्ग करने का काफ़ी टाइम से इंटरेस्ट था, तो मुझे स्वरूप जी ने एक सॉन्ग सुनाया. जैसे ही वो गाना मैंने सुना और मुझे काफ़ी इंटरेस्टिंग लगा वो गाना, तो मैंने उनको कहा कि मुझे ये गाना करना है. The reason मला हा गाणं करायचं तर कारण ह्याच्यात एका आईचं आणि छोट्या मुलाचं जे प्रेम दाखवलं आहे आणि ती आई आपल्या मुलासाठी काय काय कष्ट घेऊन त्याच्यासाठी ते करते, ते सगळं त्याच्यात त्या सॉन्ग मध्ये दाखवलं आहे. आणि जसं मुलगा मोठा होतो, वो फैमिली को छोड़कर, मम्मी को छोड़कर अलग हो जाता है और आजकल ये सब बहुत चल रहा है अपनी सोसाइटी में. तो this message एक ये सॉन्ग है ना, एक मैसेज कन्वे कर रहा है. तो मुझे ये मैसेज ही कन्वे करना है सोसाइटी के लिए कि अपने पेरेंट्स हमारे लिए बहुत कुछ करते हैं, जैसे ही आप बड़े हो जाते हो, उनकी रिस्पॉन्सिबिलिटी लेने की जगह आप उनको छोड़कर अपना अलग हो जाते हो. तो obviously this is a message that I want to convey to the society. Obviously मतलब बहुत अच्छा इनका जो लिरिक्स है गाने की और the way he sings is very good. That's why मैं, ऑफ कोर्स बहुत सिंगर्स है, बट मैंने जब इनको सुना, इनमें कुछ अलग ही बात है, इसलिए मुझे इनके साथ काम करने में बहुत अच्छा लगा. स्पेशली वो जो सॉन्ग है, मेरी मम्मा को इतनी मराठी में वो सॉन्ग समझ में नहीं आ रहा था, बट जैसे स्वरूप ने किसी को समझाया था तो मैंने वो गाना पूरा समझ लिया. जब मैं मेरी मम्मी और सिस्टर को ये गाना बता रही थी, एक एक लाइन उसका मीनिंग, तो मेरी मम्मी और सिस्टर दोनों रोने लग गए. और मेरी मम्मी ने ये भी कहा कि इस गाने को हिंदी और पंजाबी में जरूर बनाना. तो मतलब आप समझ सकते हो कि किस लेवल का सॉन्ग होगा वो.
करुणा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहत रहा Dhankaruna news channel.
Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.